नंदुरबार जिल्ह्यातील आमदारांचा वाद पुन्हा एकदा विकोपाला पोहोचला असल्याचे चित्र दिसून येत आहे नंदुरबार जिल्ह्यातील विविध योजनेतील घरकुल संदर्भात भाजप शिंदेगट आणि काँग्रेसच्या आमदारांनी बैठक बोलावली आहे परंतु या बैठकीस आमदार डॉ विजय कुमार गावित यांना निमंत्रण देण्यात आले नाही यावर भाजपाचे आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी सांगितले की ज्या आमदारांना घरकुल संदर्भात कुठलीही माहिती नाही आहे अशा आमदाराने लाभ घेत असल्याचा टोला लगावला आहे नंदुरबार जिल्ह्यातील सत्ताधारी आमदारांमधील संघर्ष वाढला असून नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस भाजप आणि शिंदे गटाच्या आमदारांनी घरकुल संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषद येथे बैठक लावली असून या बैठकीसाठी भाजपाचे आमदार विजयकुमार गावित यांना लांब ठेवण्याचे नियोजन केलं आहे नंदुरबार जिल्ह्यातील शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आमशा पाडवी भाजपाचे आमदार राजेश पाडवी आणि काँग्रेसचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी घरकुल संदर्भात बैठक लावण्यासंदर्भात जिल्हा परिषदेला सूचना केली होती या संदर्भात उद्या जिल्हा परिषदेच्या वतीने बैठक घेण्यात येणार आहे या बैठकीला भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांना निमंत्रण देण्यात आलेलं नाही आहे त्यामुळे सत्ताधारी आमदारांमधला वाद पुन्हा एकदा विकोपाला गेला आहे त्यामुळे उद्या होणाऱ्या घरकुलच्या बैठकीला जिल्ह्यातील पाच पैकी चार आमदार उपस्थित राहणार असून एक आमदार अनुपस्थित राहणार आहे त्यामुळे जिल्ह्यातील आमदारांचे वाद पुन्हा वाढण्याची शक्यता आहे यासंदर्भात भाजपचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार मराठी न्यूज नेटवर्क ज्या आमदारांनी बैठकीसाठी सांगितलं त्यांनी वास्तविक त्यांच्या तालुक्याच्या स्तरावर पहिल्याने हे मिटिंग घण गरजेचं होत आहे परंतु कदाचित या योजना त्यांना माहिती नसेल माहीत करून घ्यायचे असतील कारण की जर योजना माहीत असती तर लोकांपर्यंत आतापर्यंत लाभ देण्याचे प्रयत्न त्यांनी केले असते ज्या अर्थी तिथे सीओ लेवलवर बैठका घेतात याचा अर्थ त्या योजनांची कदाचित त्यांना माहिती नसेल आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे बैठक घ्यावी लागते मी पहिल्यापासून विकासाची कामं करतो सर्व लोकांना घरं मिळावी ही माझी भूमिका पहिल्यापासून आहे त्याच्यामुळे घरांचं मला सर्व माहिती आहे लोकांना मी मदत करतोय त्याला मला त्या बैठकीला जाण्याचं सर वाटत पण कुठल्या आमदाराने जे घरकुलं घेतलेली आहे त्याचा निश्चितपणाने तपास करू आणि किती का मोठा असे आमदार असू दे खासदार असू दे त्यांनी असं चुकीचं लाभ घेतला असेल आणि माहीत असताना सुद्धा लाभ घेतला असेल तर निश्चितपणानं त्या आमदारावर किंवा त्याच्या नातेवाईकाने जो लाभ घेतला आहे त्याच्यावर कारवाई निश्चितपणानं होईल ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य अध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा